मग कसं काय मंडळी, थंडी काय म्हणतीये? गुलाबीच थंडी आहे का कडाक्याची थंडी सुरू झाली? आमच्या इथे तर आहे ना प्रचंड कडाक्याची थंडी सुरू झालेली आहे, दिवसभर थंडी वाजते. आणि काय होतं ना, आता आज रेसिपी करायची, रेसिपी खरं तर दुसरी करणार होते, पण ऑर्डर्स इतक्या सगळ्या होत्या की म्हटलं चला आज मी डिंकाचे लाडू तयार करते, तुमच्याबरोबर शेअर तर करते, शिवाय माझी जी ऑर्डर आहे ना ती सुद्धा एक थोडीशी कमी होईल त्यातनं. तर डिंकाचे लाडू हे आपण आत्ता आत्ता सुरू केलेले आहेत, पण त्याच्या अगोदर आपण ड्रायफ्रूटचे करत होतो. आणि जे माझे कस्टमर आहेत त्यातनं एक जण मला सारखं म्हणायचं, ताई प्लीज आम्हाला डिंकाचे लाडू करून द्या, करून द्या. तर त्यांच्यासाठी खास मी फक्त 1च किलो तयार करून दिलते. मग नंतर मला असं वाटलं चला जर आपण त्यांचा खूप छान असा रिव्ह्यू आला, खूप छान त्यांना आवडले आणि त्याच्यानंतर त्यांनी बरेच किलो ते लाडू घेतले. आणि मग नंतर अशा पद्धतीनं या लाडूच्या सुद्धा ऑर्डर्स घ्यायला सुरुवात झाली. ही झाली या डिंकाच्या लाडूच्या ऑर्डर्सच्या मागची कहाणी. आता आज मी तुम्हाला हे डिंकाचे लाडू करून दाखवणार आहे. आता बघा, ज्या गृहिणी आहेत, ज्या घरी बसल्या हे सगळं करू शकतात, त्यांच्यासाठी ही खास रेसिपी अगदी प्रमाणबद्ध आहे. ज्या पद्धतीनं आणि जे पदार्थ याच्यात तुम्हाला दिसतायत ना रेसिपीमध्ये, तेच पदार्थ जेव्हा आम्ही ऑर्डरसाठी करतो ना त्याच्यामध्ये सुद्धा तेच प्रमाण असतं आणि त्या सगळ्या गोष्टी असतात. तर ज्या गृहिणी आहेत, जसं की मी म्हटलं, त्या स्वतः करून खाऊ शकतात, कारण की थंडीमध्ये डिंकाच्या लाडूमध्ये जे जे काही पदार्थ वापरले जातात ना ते आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी अतिशय उत्तम असे असतात. आणि थंडीमध्ये तर काय डिंकाचे लाडू हे खाल्लेच जातात. पण ज्या गृहिणी करू शकत नाहीयेत मग त्या काय करणार, गरज तर आहे शरीराला, तर त्या मला ऑर्डर करू शकतात. अतिशय रिझनेबल रेटमध्ये, फ्री शिपिंगमध्ये आणि अतिशय स्वच्छ पद्धतीने हे लाडू तयार होतात. याच्यापेक्षा वेगळं पाहिजे काय? चला तर मग मला असं वाटतं आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. डिंक लाडू करतोय म्हटल्यानंतर अर्थातच डिंक हा खूप जास्त महत्वाचा आहे. त्यासाठी इथे आपण 150 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. डिंक घेत असताना कधीही नेहमी अशा पद्धतीचा एकदम बारीक अशा पद्धतीचे खडे घ्यायचे. खूप जास्त मोठे मोठे जर घेतले ना तर ते व्यवस्थितपणे तळले जात नाहीत आणि जरी बाय चान्स तळले गेले तर ज्यावेळेस आपण एखाद दुसरा त्याच्यात कच्चा राहतो, मिक्सरला फिरवत असताना मग ते व्यवस्थित बारीक होत नाही आणि अर्थातच मग चव बिघडते. तर त्याच्यामुळे अशाच पद्धतीचा डिंक घ्यायचा. 200 ग्रॅम चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ, 500 ml तूप घरगुती पद्धतीनं तयार केलेलं. आता थोडंफार प्रमाण कमी जास्त होऊ शकतं बरं का, वातावरणानुसार किंवा तुमच्या भाजण्याच्या पद्धतीनुसार. 150 ग्रॅम अशा पद्धतीनं फोडून घेतलेली खारीक. आता मी इथं खारीक पावडरचा वापर करत नाही, जाणून बुजून करत नाही. खारकेची पूड न वापरण्याचं कारण म्हणजे माझी टॅगलाईनच आहे की तुम्हाला स्वच्छ आणि घरगुती पद्धतीचं खायला मिळावं. आणि मी जर खारकेची पूड बाहेरून विकत आणली आणि ती कशा पद्धतीनं तयार होते तर सगळ्यांनाच माहिती आहे, तर मग काय अर्थ राहिला त्या माझ्या करण्यामध्ये आणि त्या माझ्या टॅगलाईन मध्ये. मी नेहमीच तुमच्याशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न 100% करत असते. 100 ग्रॅम गावरान तीळ, 20 ग्रॅम मनुके, 50 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम काजू, 2 मोठे चमचे खसखस. खोबरं आपल्याला खिसूनच घ्यायचंय. इथं आपण 400 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं आपल्याला 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे आणि हा केमिकल विरहित देसी गूळ आहे. हे सगळे पदार्थ भाजत असताना एका विशिष्ट क्रमाने भाजायचे. सगळ्यात अगोदर ज्या पदार्थांना तुपाचा वापर करायचा नाहीये ते पदार्थ भाजून घ्यायचे, जसं की खोबरं. आता खसखस खरं तर अगोदर भाजून घ्यायची, पण मी एकदम मोठ्या प्रमाणात ही अगोदरच भाजून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे ही भाजत नाहीये. तर आपली कढई जेवढी मोठी किंवा लहान आहे त्या हिशोबाने खोबरं आपल्याला घ्यायचंय. तर याच्या मी निम्मे निम्मे भाग करते. हे खोबरं भाजत असताना मीडियम टू लो फ्लेम वरती भाजायचंय आणि एकदम छान खमंग अशा पद्धतीचं हे आपल्याला भाजून घ्यायचंय. खोबरं आपल्याला व्यवस्थित भाजायचंय आणि पहिली आणि महत्वाची गोष्ट ती म्हणजे खोबरं भाजत असताना फक्त खोबऱ्याकडेच बघायचं, घरात इतर ठिकाणी किंवा मोबाईलकडे बघायचं नाही, कारण की आपण याचा खीस केलेला आहे आणि हा पटकन करपण्याची शक्यता असते. कंटिन्युअसली जर तुम्ही याला हलवत राहिलात तरच मग ते आतमध्ये पर्यंत व्यवस्थित असं भाजलं जातं आणि मग परत म्हणताल ताई तुम्ही ही गोष्ट आम्हाला सांगितली नव्हती, तर त्याच्यामुळे सांगतीये. आणि तुम्ही इथं माझ्या भाजलेल्या खोबऱ्याचा रंग बघू शकता, अगदी एकसारखा तपकिरी रंगावरती हा भाजला गेलेला आहे. आता आपण काढून घेऊया आणि दुसरी बॅच सुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेऊ. खोबऱ्यानंतर आता नंबर येतो तो म्हणजे तिळाचा. तर तीळ सुद्धा आपल्याला मस्त तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे. टम्म फुगलेले हे तीळ आता आपण एका ताटात काढून घेऊयात सेपरेट आणि हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. खारीक भाजून घ्यायचे. तर खारीक अगोदर फोडून घेतली, त्यातल्या बिया सेपरेट केलेल्या. खारीक भाजत असताना ना खूप जास्त कडक भाजायची नाही, फक्त एखाद 2 मिनिट एकदम लो टू मीडियम फ्लेम वरती ठेवायची. काय होतं, ही जी कडक खारीक आहे ना ती गरमाईनं थोडीशी लूज होते, म्हणजे मग मिक्सरला भरडायला आपल्याला ती सोपी जाते. आता भाजत असताना याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचंय, खूप जास्तही तुपाचा वापर करायचा नाही. आता तुम्हाला असं वाटलं असेल हिनं बाउलमध्ये एवढं मोठं तूप घेतलंय, आतापर्यंत तर कशालाच वापरलं नाहीये. अगदी थोडंसं पुढे जाऊ द्यात प्रोसेस, तुमच्या लक्षात येईल की एवढं सगळं तूप नक्की जातं कुठं. तुम्ही बघू शकता हलका असा याचा रंग बदललेला आहे, खूप जास्त कडक केलेली नाहीये. काढून घेते. ते खूप जास्त गरम आहे, हलकासा सोमट होऊ देऊयात आणि मग नंतरला मिक्सरला बारीक करू. आता ड्रायफ्रुट्स, तर सगळ्यात अगोदर हे बदाम. बदाम भाजत असताना आहे ना त्याला थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे हे सेपरेट भाजायचे. 1 चमचा तूप टाकून घेऊ. बदाम भाजले की व्यवस्थित असे ते फुलले जातात, आकारानं मोठे होतात, टम्म फुगतात, त्यावेळेस समजायचं की ते भाजलेले आहेत. आणि याची वरची ही जी स्किन आहे ना ती सुद्धा चिरायला लागते. काढून घेऊया. तूप शिल्लक राहिलेलं आहे, या तुपामध्ये मनुके टाकून घेते.
अशा पद्धतीनं फुलल्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचे. याच शिल्लक तुपामध्ये आपण हे काजू देखील भाजून घेत आहोत. काजू खूप पटकन भाजले जातात. काजू हलक्या अशा तांबूस रंगावरती भाजले गेलेले काढून घेऊयात. पर्यंत आपली खारीक देखील हलकी अशी कोमट झाली आहे. आता ही मी मिक्सरला फिरवून घेते. आता याच्यानंतर आपण कढईमध्ये थोडंसं जास्त तूप टाकून घेत आहोत, कारण की आपल्याला डिंक तळायचा आहे आणि डिंक तळत असताना थोडंसं जास्तच तूप ठेवायचं, म्हणजे तो व्यवस्थित आतमध्ये पर्यंत खुसखुशीत असा तळला जातो. तूप गरम झाल्यानंतर खूप जास्त डिंक एका वेळेस टाकायचा नाही, थोडा थोडा डिंक टाकायचा आणि असा टाकतानाच तो पसरवून टाकायचा आणि हा आता असा हलवायचा. डिंक तळत असताना सुद्धा गॅसचा फ्लेम जास्त मोठा ठेवायचा नाही, मीडियम फ्लेम वरतीच तो तळायचा. आता इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशा पद्धतीने हा डिंक तळला गेलेला आहे. खूप जास्त पांढराही याला काढायचं नाही, तुम्ही बघू शकता हलका असा लालसर पिवळट याला रंग आला ना, मग हा काढायचा. सगळा डिंक तळून झालाय आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये पर्यंत हा तळला गेलेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला भाजून घ्यायचे ते म्हणजे गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठ सगळ्यात शेवटी कशामुळे ठेवायचं, ज्यावेळेस आपण डिंक तळतो ना, तर इथं कढईमध्ये तुम्ही बघू शकता डिंक तळल्यानंतरचं हे तूप आहे आणि थोडेसे डिंकाचे याच्यामध्ये कण सुद्धा असतात, तर मग इकडं तिकडं ठेवण्यापेक्षा डायरेक्ट याच लाडूमध्ये याचा वापर होतो आणि असंही आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजण्यासाठी बऱ्यापैकी तुपाचा वापर करावा लागतो. त्याला छान खमंग असं हे आपल्याला भाजून घ्यायचंय, कंटिन्युअसली ह्याला सुद्धा हलवत राहायचं बरं का. कढईमध्ये सुरुवातीला जेवढं तूप होतं ना त्याच्यामध्येच आपण हे अशा पद्धतीने गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. पण या पिठासाठी आपल्याला थोडासा जास्त तुपाचा वापर करावा लागतो. इथे तुम्ही बघू शकता आतापर्यंत आपलं एवढं तूप वापरलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आणखीन 2 ते 3 चमचे तूप टाकून घेते आणि जर आवश्यकता वाटली तर आणखीन तूप टाकायचंय, पण भाजत भाजत थोडं थोडं करून टाकायचं. अशा पद्धतीनं आपलं हे गव्हाचं पीठ भाजलेलं आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता, मस्त असा याला रंग आलेला आहे. आणखीन पण एक 2 ते 3 मिनिट मी याला भाजून घेणार आहे. पीठ भाजत असताना थोडं थोडं करून तूप वापरलेले आणि साधारण 1 ते 2 चमचेच फक्त तूप शिल्लक राहिले. इथं मी मगाशीच खारकीची पूड करून घेतलेली आणि तुम्ही बघू शकता ज्यावेळेस विकतची खारकीची पूड असते ना तर ती एकदम पावडर असते आणि फ्रेश अशी जी पूड करतो ना ती खायला सुद्धा जास्त चविष्ट लागते. अशा पद्धतीची आपली ही पूड तयार झालेली आहे. आता इथं ड्रायफ्रुट्स आहेत. ड्रायफ्रुट्सचं तुम्ही काय करू शकता, एकदम बारीकही करून घेऊ शकता किंवा ओबडधोबड सुद्धा ठेवू शकता. तर तिन्ही ड्रायफ्रुट्स एकदाच मी मिक्सरला फिरवून घेतेय.
ड्रायफ्रुट्सचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता बरं का तुमच्या आवडीनुसार. हे ड्रायफ्रुट्स अशा पद्धतीने मी भरडलेले आहेत, थोडेसे अगदी ओबडधोबड ठेवलेले आहेत, खूपही जास्त पावडर नाही केली. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तीळ भरडून घ्यायचे, तिळाची मात्र पावडर करून घ्यायची. आता याच परातीमध्ये हे बारीक केलेलं एका साईडला करून घेतलेले आणि जे आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे ना ते मिक्सरला नाही फिरवायचं बघा, असं जरी नुसतं हातानं केलं ना तरी छान असा याचा भुगा होतो, तर तसं करून घ्यायचं. आता याच खोबऱ्यामध्ये आपण ही खारीक देखील टाकून घेऊ आणि यामध्ये आता हे भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ. ही सगळी तयारी झाली ना, मग आता सगळ्यात शेवटी आपण डिंक बारीक करणार आहोत. इथं आपण सगळा डिंक थोडा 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 करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला होता आणि असा फिरवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं बारीक केलेला डिंक टाकून घ्यायचा. आता हा डिंक सुद्धा व्यवस्थित असा एकत्रित करायचा आहे. ज्या पद्धतीनं मी ही पद्धत शेअर करतेय ना, म्हणजे सिक्वेन्सनुसार, तर तशाच पद्धतीनं फॉलो करायची. सगळं साहित्य व्यवस्थित असं एकत्रित झालेलं पाक करायला घेऊयात. आता आपल्याला पाक करायचा आहे, तर त्याच्यासाठी इथं आपण अर्धा किलो हा गूळ घेतलेला आहे. गूळ शक्यतो असा फोडून घ्यायचा, म्हणजे तो पटकन वितळतो. यामध्ये पाणी ओतून घेऊ. पाणी खूप जास्त नाही, एक 3 ते 4 चमचे ओततोय. आता सध्या थंडीचे दिवस आहेत आणि डिंकाचे लाडू हे पूर्णपणे तुपातच केले जातात. मग त्यामुळे काय होतं माहितीये का, ज्यावेळेस ते लाडू आपण वळवायला घेतो ना तर ते खूप लवकर असं कोरडं कोरडं होतं मिश्रण. मग काय करावा असा प्रश्न पडतो. तर त्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही पाक करताय ना त्यावेळेस रेग्युलरपणे जेवढं पाणी घेतात तर त्याच्या 2 चमचे पाणी एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे थोडा हलका असा हा पातळसर करायचा, व्यवस्थित असं त्याला शिजवून घ्यायचं, कच्चा तो ठेवायचा नाही, पण 2 चमचे पाणी जास्त टाकायचं. त्याच्यामुळे काय होतं, इकडचं जे मिश्रण आहे ना आपलं ते जास्त वेळेसाठी ओलसर राहतं. आणि तरीही असं केलं तरीही मग कालांतराने लाडू वळवत असतानाच जर तुमचं मिश्रण कोरडं पडलं ना तर 2 चमचे गूळ घ्यायचा, त्याच्यामध्ये अर्धा 1 चमचा पाणी ओतायचा, त्याचा पाक करायचा आणि तो ह्या मिश्रणात शिल्लक राहिलेल्या मिश्रणात ओतायचा आणि लाडू वळवून घ्यायचे. एकदम मंद आचेवरती याच्यातला सगळा गूळ आपण वितळवून घेतलेला आहे. आपल्याला याचा एक तारी खूप किंवा खूप जास्त कडक पाक करायचा नाहीये, तर फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. आणि 1 चमचा तूप टाकून घेते. आता कडेने असे बबल्स यायला लागलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. आपलं हे जे तयार मिश्रण आहे यामध्ये पाक ओतून घ्यायचा, असा सगळीकडनं पसरवायचा, एकाच ठिकाणी नाही ओतायचा, कारण की मग हे मिक्स करणं आपल्याला जास्त सोयीचं जातं.
सुरुवातीला हे मिश्रण जरी पातळसर दिसलं ना तरी हळूहळू, हळूहळू नाही, अगदी खूप फास्ट हे मिश्रण घट्टसर व्हायला लागतं. त्याच्यामुळे पटकन हे एकत्र करायचं आणि लाडू वळवायला घ्यायचे. सगळं व्यवस्थित असं एकत्रित केलेलं आहे. आता हे एका साईडला असं चोपून ठेवायचं म्हणजे जास्त वेळ गरम राहतं आणि लाडू वळवायला घ्यायचे. अशा पद्धतीनं आपले सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख असा याचा रंग आलेला आहे. आता सध्या याचा रंग तुम्हाला डार्क दिसतोय, पण कालांतरानं काय होतं, थोडासा फेंट म्हणजे थोडासा पांढरट होतो, कारण की याच्या आतमध्ये आपण जे तूप टाकलेलं आहे ना ते ह्या वातावरणामुळे घट्ट व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे त्याला तसा रंग येतो. पण लाडूच्या चवीमध्ये मात्र अजिबात कुठेही फरक पडत नाही. अशा पद्धतीचे आपले हे डिंकाचे लाडू तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. या सीझन मध्ये खाल्लेले चांगले आहेतच, त्याच्यामुळे शक्य असेल तर तुम्ही तयार करा आणि शक्य नसेल तर मला ऑर्डर द्या, तुमची ऑर्डर स्वीकारली जाईल. आपण तयार केलेले लाडू थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत आणि सकाळपासूनची ही आपली दुसरी बॅच आहे. तुम्हाला जे प्रमाण मी दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे, त्याच्यात तिप्पट प्रमाण घेऊन हे सगळे लाडू मी तयार केलेले आहेत. आणि पहिली बॅच इथं तुम्ही बघू शकता पॅक झालेली आहे. ह्याच्या ज्या ऑर्डर्स आहेत ना, आणखीन याचं पॅकिंग पूर्ण झालेलं नाहीये. सुरुवातीपासून जर तुम्हाला सांगायचं झालं ना तर अशा पद्धतीचे आपले हे बॉक्स आहेत, याच्यामध्ये आपण तुम्हाला लाडू पॅक करून देतो. हे लेबलिंग आता आपण नव्यानं केलेले, तुमच्या सगळ्यांच्या प्रतिसादामुळे मला हे करणं शक्य झालं, त्याच्याबद्दल thank you. आणि हा बॉक्स आहे, हा बॉक्स तुम्ही घरामध्ये परत वापरू शकता. त्याचबरोबर इथं आहे हा Oddy Uniwraps हा पेपर. ह्या पेपरचं मी बऱ्याचशा वेळेस कौतुक माझ्या रेसिपीज मध्ये सुद्धा करत असते. तुम्हाला वापरण्याचं मी सांगते, तशाच पद्धतीनं मी सुद्धा माझ्या ह्या लाडूच्या बिझनेसमध्ये या पेपरचा वापर करते, कारण की रियुजेबल पेपर आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये ह्याच लाडूच्या बॉक्समधला पेपर परत वापरू शकता. तो सगळ्यात अगोदर तळाला टाकला जातो आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीनं ॲल्युमिनियम फॉइलमध्ये लाडू पॅक करून ठेवले जातात आणि ते तुम्हाला दिले जातात. तिथं खाली तुम्ही बघू शकता पेपर आहे, डायरेक्ट डब्यात आपण लाडू टाकत नाही. आणि हा पेपर काढून खायचा आहे लाडू, कारण की बऱ्याचशा जणांना प्रश्न पडतो की ताई पेपर सहित हा लाडू खायचा आहे का, तर तसं काही नाहीये. हा पेपर काढायचा, फेकून द्यायचा. इथं ही ड्रायफ्रूटची बॅच आली आहे आणि मग तुम्ही खाऊ शकता. आता ह्याचा फायदा काय होतो माहितीये का, बऱ्याचशा वेळेस माझ्याकडनं जे लाडू घेतले जातात ना ते मग ज्यांचे मिस्टर ऑफिसला जातात त्यांना टिफिनमध्ये दिला जातो, काहींचे मुलं शाळेत जातात त्यांना सुद्धा दिला जातो. तर एकदम हाताळायला सोपा, काही खरकट होत नाही किंवा काही जास्त राडा रपाटा होत नाही. अगदी इझिली तुम्ही हे त्यांना देऊ शकता, ते सुद्धा हाताळू शकतात. आणि तुम्ही स्वतः सुद्धा पर्समध्ये एक लाडू टाकला तरी तुमचं काम होऊ शकतं. तर अशा पद्धतीचं आपलं हे सगळं पॅकेजिंग आहे. त्याच्यानंतर हा लाडू हा बॉक्स पॅक करून त्याला वरनं बरंचसं रॅपिंग वगैरे केलं जातं, वरनं आणखीन एक लेबल लावला जातो आपल्या Recipe Showचा.
आणि नंतर हे लाडू व्यवस्थितरित्या पॅक करून तुमच्यापर्यंत येतात. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपण फ्री शिपिंग देत आहोत. फक्त महाराष्ट्र फक्त नाही, महाराष्ट्राच्या बाहेर तर लाडू आपले गेलेलेच आहेत, त्याचबरोबर देशाच्या बाहेर सुद्धा आपले लाडू गेलेले आहेत. खूप छान भरघोस उदंड असा प्रतिसाद आहे. आणि एक प्रश्न राहिला जो की प्रत्येकाला नाही पडत, पण बऱ्याचशा जण मला विचारतात की ताई हे लाडू सगळेच जण खाऊ शकतो का? तर हो, फक्त डिलिव्हरी झालेली आहे त्यांनीच खावं असं काहीच नाहीये. डिंकाचे लाडू आहेत, पौष्टिक आहे. सध्या थंडीचा मोसम आहे तर त्याच्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत सगळेजण या लाडूचा आस्वाद घेऊ शकता. लाडू जर ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये, त्याचबरोबर स्क्रीनवरती जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे त्याला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. स्वच्छ खा, स्वस्थ राहा.